लिंबू जाम आणि साऱ्या गावाला फुटलाय घाम. अर्थात खाल्लीत नुसती अमृत फळ, भोग आता कर्माची फळ. खाल्लीत नुसती अमृत फळ, भोग आता कर्माची फळ. या देखाव्यातील सर्व प्रसंग आणि पात्रे पूर्णपणे काल्पनिक असून याचा वास्तवाशी काही संबंध आल्यास तो केवळ योगायोग समजावा.
अमुषा रातीला काली कसा तिला, अमुषा रातीला काली कसा तिला, शिष्या गोरी भक्ताचा, मी शिष्या गोरी भक्ताचा. अरे शिष्या गोरी भक्ताचा घोट घेईन तुझ्या रक्ताचा, शिष्या गोरी भक्ताचा घोट घेईन तुझ्या रक्ताचा.
अरे हा आलं बघ, आलं बघ, हा गेलं बघ, गेलं बघ, गेलं बघ, गेलं बघ. हाय.
अरे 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 टोन्या, त्या कुत्र्याच्या मागणं पळून पळून खायनं वर कसा वाळलायस बघ. जरा त्या परीस एक म्हैस पाळली असतीस तर घरात दूध तरी खाऊन अंगाला तरी लागला असतं रे.
अरे मोन्या आले का माझी कुत्री चार दिवस झालं भाकरी खाईना झाली या. मला तरी शंका आहे भावा, कुणीतरी लिंबू जाम केलाय वाटतंय.
तेर तेर जा की लोकांच्या दारात कुत्री हागवायला.
वारट टग्या, तू किती चांगला आहेस माहिती आहे की मला. पोरगी लागायसाठी मडगेटाच्या झाडाला काळ्या बावल्याने तिचा फोटो बांधतोयस. हा सांगू का सांगू का? आलाव्यात मसुदीच्या चिच्चखाली उभा राहतोय यो बोका, तिला खुणवून मारतोय मोका, आणि बाजारवाड्यात जाऊन पाळण्यात घेत्या दोघ जण झोका झोका.
अरे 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 घेपके मर्दा, तुझं माझं बोलणं नाही गावापुढे कशाला लागलायस बोंबलायला?
बर बाबा बर. अरे मोन्या, परवा माझ्या छबीचा एका सेकंदात नंबर हुकला आणि कुणीतरी जोरात लिंबू जाम केला असं वाटा लागलंय बघ. मोन्या, काहीतरी जालिम औषध बघायला लागतंय बघ मर्दा.
होय होय मर्दा, मला बी कोणतरी जालिम बाबा बघाय पाहिजे.
अरे कर्नाटकात कोणतरी बाबा आहे म्हणत्यात, म्हणजे माझ्या कानावर आहे, एकदम जालिम आहे, जरा जाय लागतंय बघ तिकडं.
अरे कोण हाय रे, कोण हाय तिकडं? मगापासून विचारतोय आणि जादू टोण्याची भाषा करतोय त्यो. अरे लोकांचं वाईट करायच्या आधी आपला हात काळ होत्यात माहित आहे ना वय?
अरे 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 टोन्या, म्हातारी लागली बोंबलाय, चल.
होय, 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 होय.
अरे टोनिया आणि मोनिया, तुम्ही हायसा वय?
अरे तुमच्या तिरडीचा बांबू मोडला तुमच्या. अरे तुमची लाकडं नेली मसनात. तुम्हाला भरली रगाची पित्ती. काम धंद्याचं बघायचं टाकून नाही ती धंदा करताय सवय ना.
ब- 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 ते क- क- कसं झालं म- म्हणजे मो- मोन्या मला म्हणला, ब- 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 हे बघ मोन्या, मोन्या चल, आमची म्हातारी डोकं खाय लागली हा. घरात बी ताप आणि बाहेर बी ताप. आमची म्हातारी हिची भन हिच्या.
हिची भला जाई ना बी झाली या, लवकर चल.
पाया पडतो महाराज. महाराज महाराज, माझं कुत्रं भाकरी खाईना झालंय आणि परवा माझ्या कुत्र्याचा नंबर थोडक्यात हुकला. काय तर करा महाराज, कुणीतरी लिंबू जाम केलाय वाटतं हो.
वय वय महाराज, काहीतरी जालीम उपाय करा महाराज.
हा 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 महाराज म्हणतात कुणीतरी तुझं जोरात काम केलंय असं देवाचं म्हणणं आहे.
मग त्यावर काहीतरी उपाय करा महाराज.
हा, देवाला कोंबडा कोंबडी आणि एक बकरं द्यायला पाहिजे असं महाराजांचं म्हणणं आहे.
महाराज, मग तुम्हाला कोंबडीची पक्का आणि चमडं काय?
नाही नाही, दोन वाट्या मटण, दोन पेल रस्सा आणि मापट्याचा भात.
मोन्या मोन्या महाराज चांगला चाटक्या जीवाचा दिसतोय.
ते नव महाराज, मंगळवारी दिलं तर चालतंय का?
नाही नाही,
का?
मंगळवारी त्यांच्या बायकोचा उपवास असतोय. हा, आणि शुक्रवारी महाराजांचा उपवास असतोय.
मोन्या महाराज चांगलाच आपल्या सवडीनं कराय सांगतोय की रे.
महाराज, हे दिल्यावर माझं कुत्रं नम्रात येईल नव?
<laughs> स्वखुशीनं दिलं तर तुमचं काम होणार आणि कुचमत दिलं तर आणि अडचणी वाढणार.
महाराज महाराज मग आता लावा कौल.
हम्म, हे घ्या तीळ.
हा, हे तीळ काय रश्याला वापरू का?
नाही हो, तुम्ही मैदानाला जाताना मैदानात टाका, म्हणजे तुमचं काम शंभर टक्के होईल. जावा आता, निघा.
I I I I I, मतरून दिलेले तिळाव काम होईल मग जमलच. मोन्या मोन्या चल लवकर, संध्याकाळी बाजारवाड्यात गौतमी पाटील येणार आहे. गौतमी पाटील.
होय होय मर्दा, सबसे का तीळ गौतमी पाटील. चल चल जाऊया.
ए लाखात नंबर एकचा आपल्या गावचा आहे बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा आहे बैल जोडा. पाटलांचा बैल गाडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा त्या घाटात केला या राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा त्या घाटात केला या राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा त्या घाटात केला या राडा.
नमस्ते बहनों और भाइयों, बड़े ही कम शब्दों में आपको सुनाना चाहता हूँ उस साल का लोकप्रिय गीत ये।
अरे एक घोट घेतला की डोकं कसं
केसामधी ग गंगा मन, केसामधी ग गंगा मन बुचुड्यात ग केवडा.
D J Gautam in the mix.
केसामधी ग गंगा मन बुचुड्यात ग केवडा. हे कडीचा गोंडा गोळ काय
कोण ग ह्या नाजूक नार आणि खाई चाबकाचा मार? बारा लुगडी आणि सदा उघडी अशा नाचायला लागल्या की पोरं बिघडायची राहतील का? जाता सका तिकडं. अरे ए टोन्या मोन्या.
हा.
तुम्ही हायसा होय? अरे तुमच्या पालखीचा बांबू ढासाळला त्यो तुम्ही आणले असा नवा?
आजी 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 आजी, आम्ही नाही आणले, आम्ही नाही.
हं, हळूच पादायचं आणि कुठनं वास येतोय म्हणायचं. जातासा काय इथनं?
अरे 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 टोन्या, म्हातारी भडाकली या, चल लवकर.
चल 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 बाबा.
अरे लावणी कशी असावी, पहिल्या लावण्या कशा होत्या, काय ती नऊवारी साडीत लचकणं मुरडणं होत. तुम्हाला बघायचं हाय तर बघा, आमची नाचसून कशी नाचते तेच बघा.
ज्वानी ऐन भरात आले, मस्त अंगुरी रात प्याले. मदनाची रूप सुंदरा, जणू इंद्राची अप्सरा. गुलजार नार देखणी, नखरेल चटक चांदणी. ए ढोलकीच्या नादानं घुंगरू झालं बेभान, नाच नाचून आला ग थकवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला जोडीना मुंबईला फिरवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा.
अगं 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 डिंपे, तुझ्या टोन्याला लकवा मारलाय, चल लवकर.
काय? अरे माझ्या देवा, अरे चल चल लवकर चल.
आता ग बाई, हा ह्यो आणि काय म्हणायचा वानवा. चल चल चल. डिंपे, अगं डिंपे कुठं मराय गेली कुणास ठाऊक, नुसती लोकांची दार हिंडती या. तिचं दार लावलं हे त्या त्यो मोन्या त्यो पण टोन्याला नागर मुंडळीला दावाय गेलाय ना व, त्याचा बी अजून पत्त्या नाही. सांगत होतो नाही तो जादू टोना करू नकोसा. आता बसा कर्माची फळं बघत.
नाश्त्यावर वय दादा गौतमीच्या दातात
थंड बस, थंड बस, असा खुर्ची थंड बस.
आला सा, मला वाटलं तसा त्याला पिशवीत घालून पंचगंगेला नेला असा वाटतं. कोरोनात मडी नेल्यागत.
अगं डिंपे, ही धुमी कशाला घातली आज ग?
अरे मीच तिला सांगितलं होतं लिंबाची धुमी घाल म्हणून.
याला लकवा मारलाय, लंपी झालेला नाही.
अरे मला माहित आहे, खरं घरात कसा घाण वास मारायला लागलाय बघ, आणि माशी बी हाटना झाली. अरे परवा तो नाथ सुनाचा भाऊ दाजी दाजी करत गौरीची शिदुरी द्यायला आला होता, आणि तो तर हुंबऱ्याच्या बाहेरनं शिदुरी देऊन गेला. अरे पण कोण पण माणूस येईना झाले रे घरात, म्हणून जरा धुमी घाल म्हंटल.
थाटके नव्हते तुम्ही चालते या ना धोमींना थटका लागून देऊ द्या ते या पाया त्याच्या आत. अरे मला काय खायचं होतं खायला काय काय
अगं डिंपे, टोन्या खायला मागतोय, जरा खायला दे त्याला.
ते
डिंपे अजिबात खायला देऊ नकस.
का मी मानतो देत का नाही?
अरे परवा पाहुण्याने अमृत फळं आणलेली ती खाल्लीस आणि ती हाय तशी मागणं पडलीत.
मग पदून एक माती पडल्या तुला पाहिजे ते
अरे सगळं हातरून घाण केलं बघ, आम्हाला आण सुद्धा गोड लागना झालंय रे वादिया.
मग दोन जात आहे. मला खाया देत नाही तू कशाला देते?
अरे माझ्या टोन्या, अरे देवा, असं कसं हे प्रेत घडलं? आता मला रंकाळ्यावर कोण फिरवायला नेणार र?
आता मी काय सांगू, मला बत्त्याच्या जाग्यावर उठता काय जाणार भाता.
अगं बसलेली जागा त्याला उठवना झाली आणि तू लागली असं रडायला. नाक गळपर्यंत शेमडाचा पूर येईल आणि तो काय सपलाय होई तवा.
तुम्हाला कसं सांगू आता? अरे आम्ही ना आम्ही दोघं रंकाळ्यावर बसायचो, तो मला जवळ वडायचा. नंतर त्याच्या तोंडातनं येणारा तो माव्याचा वास आहाहाहा, अजून माझ्या नाकात दरवळतोय.
अगं अगं अगे, तो माव्याचा वास राहू दे आता इथं. इथं कसला वास मारायला लागलाय बघ, खुर्ची रॅड रेट करून टाकली रे बाबा.
अरे हाय तशी अमृत फळ पडल्या तर बघ, काढा काढा ते पहिला. डिंपे अगं त्याला न्या जावा गात.
तो पती जप अमृत पतये अंबो.
हा, आता झाली का नाही खायची बोंब आणि हागायची तडपड? हा, सांगत होतो नाही ते धंदा करू नकासा म्हणून.
पिंगळा झाडावरी बोलीला किलबिले किलबिले किलबिले. शंभो शंकरा उतिवंकरा महादेवाला बेल घाला. खरं सांगणार खोटं सांगणार नाही. शंभो शंभो.
महाराज आभट काय चालायसा, माणसं परसाकडनं तरी जाऊन येऊ द्यात की.
आता जग बदललंय मावशी, पिंगळा कसा मागं राहील? बोल, तुझी काय अडचण आहे?
काय सांगू बाबा, माझ्या नातवाला लकवा मारलाय. सगळे औषध पाणी आणि देव देवरशी बी झाली, खरं गुण काय अजून येईना झालाय.
अरे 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 अरे, ते बघितल्याशिवाय कळणार नाही. कुठे ना तू, बोलवा त्याला बाहेर.
होय होय, ये मोन्या, आ बाहेर आणा त्याला.
अरे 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 अरे, खूपच वाईट परिस्थिती आहे. संगत गुण वाईट दिसतोय. हे बाबा, संगत गुण वाईट असता तर ह्यो जगलाच नसता. मी म्हणून सोसलंय. हात दाखव बाळा.
अव त्याला हात उघडा येत नाही, ती शिरा कडल्याता नव.
बर मग पाय बघून सांगतो, बसवा खाली त्याला. आईला चांगलाच अनुभवी दिसतोय महाराज. पाय बघून सांगायलाय म्हणजे हाताच्या रेषा दिसत नाहीत, पायाच्या तरी दिसतात का बघूया. पाय दाखवा बरं. हम्म, पायाला वाय वाटतं.
होय बाबा होय, सगळ्या बारा वाडीतनं माणसं कराक उतरायला येत होतीत.
हम्म, पायामध्ये लक्ष्मीचा वास आहे, कपाळामध्ये महादेवाची पिंड आहे, घरामध्ये शांती लाभत नाही. मोठा मोठा विधी सांगतो, नंतरचा विधी नंतर सांगतो. शनी शिंगणापूरला जाणार आहे, महादेवाला तेल घालतो तुमच्या नावानं. एक्कावन्न रुपयाची दक्षिणा द्यावी लागेल म्हातारे. देऊ नको मन बघत होतो तुझं. पुढचं सांगतो. कुत्र्याला किंमत आली खरं माणसाला किंमत नाही आली. खरं का खोटं? संडासाच्या दारा एवढी ढाल घरात आणलीस, बक्षीस पाचशे रुपये आणि वाठेला उधळतोस पंधराशे, खरं आहे का? घरामध्ये आंघोळीला निरमा घेतोस आणि कुत्र्याला बाराशे रुपयाचा साबण लावतोस, खरं आहे का खोटं?
होय होय, हे सगळं खरं आहे, पण ह्या काहीतरी उपाय सांगा बाबा.
सांगतो माऊली, ऐकायचं. सात पानाचा खण, सात सुपारी, सात कापराच्या वड्या, सात उदकाड्या, हळद कुंकू आणि मध्ये एक मोठा दिवा. या सात वेळा मागणं फुडणं उतरून नदीवर सोडताना जाकवेलकडे फुडा करून सोडा. तांब्यावर पाणी आणि त्याच्या डोळ्याला पाणी लावा. नको, तांब्याला काही होणार नाही, बारहीच अंगावर ओतावे लागेल, त्याशिवाय शुद्धी येणार नाही. जातो आता. पिंगळा झाडावरी बोलीला किलबिले किलबिले किलबिले. शंभो शंभो.
होय, चला चला, आजच करतो बाबा.
अरे घ्या घ्या, या पुढं पुढे या पुढं, टोन्याला बसवा पुढं.
ए ये रे बस.
सांग भले, सांग भले,
चांग भले, चांग भले,
सांग भले, सांग भले.
चांग भले, चांग भले,
अरे मोन्या, परडी नीट उतर, नाहीतर अंड नको तिथं रुतल बघ. अरे वा मोर, पाऊस धरायला लागलाय.
चांग भले, चांग भले, चांग भले.
सांग भले, सांग भले, सांग भले. वा मोर, पाऊस धरायला लागलाय, लावा साथात.
हं, जरा.
अरे काय गोडा निवद आहे का?
खायत की मर्दा पोळ्या, नुसतं लाड केल्यात, खाऊ का करणारीच्या तोंडावर थुक्कू.
बरं असू दे तिकडे मर्दा. अ, अ, सोडा बघू.
हम्म हे, सोडा, हे घ्या.
आ बरं आता चिलीमानी दारू काढा तेवढी बरं.
हा, हे घे. हा, देतो की थांब मर्दा, हे घे. हा, ती पिशवी कुठे आहे ती?
हं, घ्या महाराज.
हं, घ्या.
हं.
अरे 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 दम काढ की जरा. अरे शिस्तात वड, नाही तर धूर दुसरीकडनंच येईल तुझा. पिंटूदा थांब की, ही फुकणी घे, तेवढ्यानं किक बसायची नाही तुझी.
आ, अरे बर चल आता, देवानं सगळं मान्य करून घेतलंय बघ. थांबा मर्दानो, फोन कुणाचा यायला लागलाय. अ,
हा हॅलो पिंटूदा, अगा टोन्याचा कार्यक्रम झालाय, पाहुण्या पैशानी फोन झाल्यात, तुम्ही आश्चर्य तिथं निघून या बरं.
अरे मोन्या चल, टोन्याचा कार्यक्रम झाला या.
चला चला चला.
हे गणेश भक्तांनो, मनी श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी. आपल्या मनातील भीतीचं भोंदू लोक गैरफायदा घेतात, त्यावर आपली भाकरी भाजतात. आपल्या समाजाला लागलेली ही अंधश्रद्धेची कीड आपण वेळीच रोखली पाहिजे. तरुणांनो, लिंबू करणी या गोष्टीत न अडकता आपलं करिअर घडवा. म्हणूनच आमच्या मंडळाने केलेला हा जनजागृतीचा कार्यक्रम. बोला गणपती बाप्पा.